नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महात्मा फुले यांची जयंती आज पार पडली आहे. हनुमान जयंती उद्याच आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार यांची जयंती चौदा तारखेला आहे. शहराच्या पूर्ण निघणाऱ्या जयंतीची जबाबदारी पोलीस खात्याची असते, शांतता राखण्याची आणि अत्यंत शांततेत जयंत्या पार पाडण्यासाठी पोलीस खातं सज्ज असतं. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सज्ज असतात. हेतू एकच असतो की कुठल्याही महापुरुषाच्या जयंतीला गालबोट लागू नये आणि चांगल्या पद्धतीनं जयंती काढणाऱ्या अध्यक्षांनी जयंत्या शांततेत पार पाडाव्या याच्यासाठी आटोकाट प्रयत्न पोलीस खातं करत असतं. हेतू एकच आहे की प्रत्येक माणूस सुखानं, आनंदानं आनंद उत्सव साजरा करावा आणि कार्यक्रम शांततेत पार पाडावा, हा हेतू असतो. तर या जयंतीच्या माध्यमातून काय नियोजन केलं आहे हे आपण धाराशिवचे पोलीस निरीक्षक शकील शेख साहेब आपल्या सोबत आहेत. आपण साहेबांना विचारूया. साहेब, उद्या हनुमान जयंती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा तारखेला आहे, काय नियोजन केलं आहे?
बरोबर. आम्ही या ठिकाणी उद्या हनुमान जयंती, आज रोजी माननीय महात्मा फुले यांची जयंती साजरी साजरी झालेली आहे. लोकांनी शांततेमध्ये जयंती साजरी केलेली आहे आणि उद्या हनुमान जयंती आहे. ठिकठिकाणी हनुमानाचे आरती आणि पूजा केली जाते. त्या ठिकाणी आम्ही योग्य बंदोबस्त नेमलेला आहे. त्यानंतर दोन दिवसांनी चौदा तारखेला माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे, पूर्ण बंदोबस्त योग्य लावलेला आहे. त्या ठिकाणी एस आर पी आहे, आमचे होमगार्ड्स आहेत, पोलीस आहेत. ज्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम आम्ही योग्य प्रकारे त्याचं नियोजन करून माननीय पोलीस अधीक्षक साहेब संजय जाधव साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक शफाकत आमना मॅडम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय स्वप्नीलजी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे, बंदोबस्त स्कीम तयार केलेली आहे. आणि आम्ही लोकांना एक आव्हान करू इच्छितो की जयंती शांततेमध्ये पार पाडावी. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे त्यांनी जे महापुरुष आहेत त्यांचे जे तत्व आहेत त्याप्रमाणे लोकांनी वागून त्या ठिकाणी जयंती साजरी करावी, शांततेमध्ये साजरी करावी. डॉल्बी याचा उपयोग करू नये, पारंपरिक वाद्य चा उपयोग करावा. या या जयंतीमध्ये आया बहिणी असतात आपल्या, बऱ्याचशा स्त्रिया त्याच्यामध्ये सहभागी असतात. आपण काय असे अश्लील प्रकार वगैरे करू नये, कोणी दारू पिऊ नये. आमचं एक पोलिसांचं आव्हान आहे की तुम्ही डॉल्बी लावू नये आणि जे पारंपरिक वाद्य आहे ते बी आपल्या लिमिटमध्ये वाजवावं आणि या ठिकाणी लोकांना इतर लोकांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. बरेचसे उत्साहित तरुण तरुण असतात अठरा ते पंचवीस वर्ष वयाचे की ते मद्यधुंद होऊन आपलं ते डान्स वगैरे करतात आणि ते डॉल्बीचा उपयोग करायचा प्रयत्न करतात. तर आम्ही यापूर्वी पण डॉल्बी ज्यांनी लावले आम्ही आम्ही त्यांना अगोदर नोटीस देऊन त्यांना आम्ही सांगत असतो की बा हे डॉल्बी वगैरे लावू नये, जे काही या पारंपरिक वाद्याचा उपयोग करावा आणि आमच्या आदेशाचं पालन न करता जरी त्यांनी लावले तर आम्ही असे बऱ्याच वेळा गुन्हे दाखल करायला केलेले आहेत. आणि उरुसामध्ये झालं, प्रत्येक जयंतीमध्ये जो कोणी असे कायद्याचं उल्लंघन करतो आम्ही त्यांना गुन्हे दाखल केलेले आहेत. आम्हाला हेच लोकांना विनंती आहे की आपण कायद्यामध्ये राहून जयंती साजरी करावी आणि प्रशासन आपल्या पाठीशी आहे आणि आपण जयंतीमध्ये को, को, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गालबोट लागू नये असे पोलीस प्रशासनाला आपण सगळ्यांनी मदत करावी. या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत जे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की बा साहेब आम्ही जयंती एकदम शांततेत पार पाडू. फक्त आम्हाला हेच आहे की बाकी काही लोक जे असतात की मद्यधुंद होऊन दारूच्या नशेमध्ये काही आगाऊपणा करतात, त्यांच्यासाठी प्रशासन सज्ज आहे. आम्ही योग्य ते नियोजन केलेलं आहे आणि परत एकदा आमचं लोकांना आव्हान आहे किंवा त्यांनी जयंती साजरी एकदम शांततेत करावी, जेणेकरून इतर लोकांना त्रास होणार नाही आणि तुम्ही पण आनंद त्याचा घ्यावा. आणि आम्हाला असं कोणतं एक प्रशासनाने टाईट भूमिका घ्यावी असं काही तुम्ही आम्हाला पाळी आणू नये, त्यांनी शांततेत राहून आपलं काम करावं हीच आमची विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जागतिक लेवलचे विद्वत्तवान महामानव म्हणून पाहिले जाते. त्यांनीच या भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला कायदा दिला आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी प्रत्येकाने केली पाहिजे.
जर समजा एखाद्या माणसानं कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर तुमचा पोलीस खातं काय करणार नेमकं?
आम्हाला जे संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत की जो कोणी कायदा मोडतो त्याचं पालन करणे आमचं कर्तव्य आहे. वरिष्ठांचे आदेश आहेत, आम्ही त्याचं पालन करू आणि परिणामी आम्हाला कायदेशीर कारवाई करावं लागेल जे कोणी कायद्याचं पालन करत नाही त्या ठिकाणी. आणि हे जे संविधानाने दिलेलं आहे, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला जे दिलेलं आहे त्याचं पालन करणं आपलं तुमचं बी पब्लिकचं कर्तव्य आहे आणि पोलिसांचं प्रशासनाचं बी कर्तव्य आहे. आम्ही प्रत्येक तुम्हाला जयंतीमध्ये आम्ही साथ देण्यासाठी जे की रस्त्यामध्ये काही अडथळे वगैरे आहेत आम्ही त्याचे दूर केलेले आहेत. ज्या ठिकाणी पोल होते त्यांना थोडं बाजूला करण्यासाठी एम एस सी बीला आम्ही पत्रव्यवहार करून ते केलेलं आहे. रोड दुरुस्तीसाठी आम्ही नगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी पण ते काम केलेलं आहे बरंचसं आणि काही बाकी आहे ते आम्ही एक दोन दिवसामध्ये ते कंप्लीट करून घेऊ त्यांच्याकडून. त्या ठिकाणी जयंतीच्या आडवं कधी झाडांचे वगैरे फांदे येत होते, आम्ही ते पण छाटून घेऊन त्याला सुरळीत करण्यासाठी आम्ही नगरपालिकेला कळवलेलं आहे. सी ओ मॅडमशी आम्ही प्रत्यक्ष बोलून आम्ही हे केलेलं आहे. आम्ही ते दोन दिवसामध्ये ते कंप्लीट करून घेऊ आणि लोकांनी पण आम्हाला सहकार्य करावे असं.
साहेब, वेळ कसा आहे? वेळ किती ते किती पर्यंत जयंत्या काढाव्या आणि किती टाइम दिला तुम्ही नेमकं?
जयंतीचा टाइम आहे तसं रात्री दहापर्यंत असते, परंतु प्रशासनाने दोन तास वाढून दिलेले असतात.
बरं.
अशा कोणती महापुरुषांची जयंती किंवा असं कोणते धार्मिक कार्यक्रम असेल त्यावेळेस दोन तासाची मोबाईल प्रशासन देते आणि त्या वेळेच्या आतमध्ये लोकांनी ते पार पाडावे अशी आमची अपेक्षा असते आणि वेळेतच करून घेऊ आणि वेळेचं जर कोणी पालन करणार नाही मग त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील.
तुमचं प्रशासन, पोलीस प्रशासनाचे किती लोक आहेत आता, किती अधिकारी?
प्रशासनामध्ये आमचे पन्नास एस आर पी आहेत, पन्नास होमगार्ड्स आहेत, आमचे नव्वद कर्मचारी आहेत आणि पण मुख्यालयातून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी इतर बंदोबस्त पुरवलेले आहेत. असे आमचं दोनशे एक लोक आमचे सध्याला प्रशासन आमचं बंदोबस्त करण्यासाठी सज्ज आहोत.
काल तुमची शांतता सलोखा समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अध्यक्ष जे जयंती काढणारे अध्यक्ष आहेत त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी सांगितले की साहेब आम्ही नियमाचं नियमांचं पालन करून आम्ही जयंती साजरी करू, असं काही गालबोट लागल्यासारखं आम्ही काम कर करणार नाही असं त्यांनी पण आश्वासन दिलेलं आहे. आणि बरेचसे पदाधिकारी होते आणि माजी नगरसेवक होते आणि प्रतिष्ठित होते, त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिले की साहेब या जयंतीमध्ये आम्ही एक चांगल्या प्रकारे एक वेगळं काहीतरी यावेळेस आम्ही असं साजरी करू की ज्याच्यामध्ये कोणी असं दारू पिणार नाही याची आम्ही काळजी घेऊ असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.
बघा, पोलीस प्रशासन तुमचं शहराचं आहे, की चांगल्या जयंत्या काढणारे, शांततेत जयंती काढणारे, दारू न पिणारे, अत्यंत उत्कृष्ट जयंत्या काढणाऱ्या लोकांना, मग शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, बाबासाहेबांची असो, अण्णाभाऊची असो, अगर इतर महामानवाची जयंती असो, त्यांना पुरस्कार देत होता तुम्ही, शांतता पुरस्कार, किंवा चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या लोकांना उत्कृष्ट सन्मानपत्र एक देत होता आणि मला वाटतं शिल्प काहीतरी देत होता. ते त्या पद्धतीने काही नियोजन केलंय का यावेळेस?
बरोबर आहे. आम्ही जे कोणी चांगल्या प्रकारे जयंती साजरी करेल, डॉल्बी लावणार नाही, पारंपरिक वाद्य लावतील, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण होणार नाही, असे काही कोणी कृत्य करणार नाही आणि शांततेत जयंती पार पडतील, आम्ही त्यांना वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्यांना ते योग्य ते बक्षीस देऊ.
तर हे आहेत पोलीस निरीक्षक धाराशिव शकीलजी शेख सर. यांनी सांगितलं की ज्या महामानवाने या देशाला कायदा दिला त्या कायद्याची अंमलबजावणी करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करणार. ज्या चांगल्या जयंत्या काढणारे अध्यक्ष मंडळ आहेत त्यांना आम्ही सन्मानित सुद्धा करणार आहेत. आपल्या स्त्रियांचा मान सन्मान उंचावावा अशा पद्धतीनं शांततेमध्ये जयंत्या काढा, दारू प्राशन करू नका, डॉल्बी लावू नका, अशा पद्धतीने त्यांनी सूचना केलेल्या आहेत. पारंपरिक वाद्य लावून शहर शांततामय ठेवणे आणि शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान कायमस्वरूपी टिकवून ठेवण्याचं काम प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षानं करावं आणि देशाचा स्वाभिमान जिवंत ठेवावा. ज्यांनी राज्यघटना आपल्याला दिली त्या बाबासाहेबांचा सन्मान कायमस्वरूपी टिकवून ठेवण्याची जबाबदारी आज भारतीयांकडे प्रत्येकाकडे आहे. त्या प्रत्येकानं ती जबाबदारी निभवावी असं आवाहन पोलीस खात्याने केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे चांगले काम करतील त्यांना वरिष्ठांच्या अध्यक्षतेखाली हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल असंही त्यांनी आवाहन केलंय. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या, हनुमान जयंती अत्यंत चांगल्या पद्धतीनं शांततेमध्ये कोण कोण मंडळ काढतंय त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कोण किती चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.